सोलापूर गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. आंतरराज्यीय दोन सराईत चोरटे जेरबंद. 13.3 तोळे सोने व 1 किलो 800 ग्रॅम चांदी असा एकूण 20,00,180 रुपयांचा किमतीचा मुद्देमाल हस्तगत. एकाच रात्री विजापूर रोड परिसरात तीन ठिकाणी घरफोडी. फिर्यादी सतीश सोलापुरे यांच्या घरातून 4,87,800 रुपये किमतीचे दागिने चोरी. एल श्रवणकुमार यांच्या घरातून 19,33,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास. पूजा सचिन जाधव यांच्या घरातही चोरीचा प्रयत्न. वरिष्ठ पोलिसांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेचे पथक तत्काळ तपासात सक्रिय. सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीवर आधारित तपासानं सराईत चोरट्यांची ओळख पटली. गोपनीय माहितीवर पथकानं एच.जी. पाटील कॉलेज परिसरात सापळा रचून दोन आरोपी पकडले. राघवेंद्र उर्फ रघु उर्फ नागराज नाईक, वयवर्ष 32, राहणार कारवार, कर्नाटक. लक्ष्मण उर्फ लक्की नाईक, वयवर्ष 28, बेळगाव, कर्नाटक अशी आरोपींची नावं आहेत. दोघांकडून चोरीतील सोने चांदीचे दागिने हस्तगत. आरोपींनी तीन घरे फोडल्याची कबुली दिली आहे. मुद्देमाल विक्रीसाठी विजापूर व सोलापूर परिसरात फिरत असल्याचे उघड. विजापूर नाका पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपींवर गुन्हे दाखल.
मागच्या 21 तारीखला सैफुल परिसरामध्ये घरफोडी झालं होतं. ते एका परिसरामध्ये तीन घरात चोरी झालं होतं. त्यात फिर्यादी श्री सतीश सोलापुरे यांच्या घरात कपाटात ठेवलेलं सुमारे 4,87,000 किमतीच्या सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू चोरून गेलं होतं. त्यावर विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करून तपास सुरू होतं. पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्याही पथक त्यात शोध घेत होतो. त्याच परिसरामध्ये आणखी दोन घर आहे, श्री श्रावण कुमार आणि श्रीमती पूजा जाधव यांच्याही घरात चोरी झालं होतं. आणि गुन्हे तपास करताना क्राईम ब्रांचच्या PI Shri Mane आणि API Shri Shailesh यांच्या चमूनी अतिशय चांगला काम करून टेक्निकल आणि ह्युमन इंट दोन्ही वापरून गुन्हे केलेल्या दोन आरोपीबद्दल माहिती काढलं आणि त्यांनी जे चोरी केलेला माल विकण्यासाठी तिथे येणार आहे ते माहिती काढून त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. ते दोन आरोपी आहे राघवेंद्र उर्फ रघु नागराज शंभू नाईक, 32, हे राहणार आहे कारवार जिल्हा, राज्य कर्नाटक. आणि दुसरी आहे लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक, 28 वर्षाचे आहे. हे मूळ राहणार आहे बेळगाव, राज्य कर्नाटका, सध्या वसूर बेळगाव येथे राहणार आहे. या दोघं जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 13.3 तोले सोन्याचे दागिने व 1 किलो 804 ग्रामच्या चांदीच्या वस्तू अशा एकूण 20 लाख 200 रुपये जवळपास किमतीच्या मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यात जे काय इनिशियल FIRला जे दाखल होतं ते श्री सतीश सोलापुरे यांच्या मुद्देमाल आहे आणि जे बाकी आहे ती श्री श्रावण कुमार यांच्या मुद्देमाल आहे. आता दोन्ही ज्यांच्या चोरी झालं होतं ते डिटेक्ट केलेलं आहे आणि एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी हिस्ट्री शीटर्स आहे, ऑलरेडी त्यांच्या विरुद्ध गुन्हे आहे. राघवेंद्र नायक यांच्या विरुद्ध ऑलरेडी 3 गुन्हे आहे, त्यापैकी 2 रॉबरी आहे, 1 घरफोडी आहे. आणि हे लक्ष्मण मारुती नायक जे आहेत त्यांच्या विरुद्ध ऑलरेडी 7 गुन्हे आहे, त्यापैकी 6 घरफोडी आणि 1 रॉबरी दाखल आहे. हे गुन्हे आता एक ब्लाइंड केस होतं आणि त्यात अतिशय चांगल्या रीतीने इन्व्हेस्टिगेशन करून गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याबद्दल मी DCP zone Shri Kabade, DCP crime Shrimati Patil, ACP crime Shri Mane, PI crime Shri Mane, Shailesh Khedkar आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी अभिनंदन करतो. आणि जे मुद्देमाल आता जप्त करण्यात आलेले आहे ते कोर्टाची ऑर्डर घेऊन लवकरात लवकर फिर्यादीला परत देणार आहे.